स्टार्ट करा.
तर आपल्या या आजच्या महाप्रसादाचे अन्नदाते आहेत, आपल्या सर्वांना परिचित आहे. वेळापूरचा हा रात्रीचा मिष्ठान्न आपले वैकुंठवासी आबा बागडे माऊलींच्या स्मरणार्थ त्यांचा संपूर्ण बागडे परिवार आहे, बंधू परिवार आहे, चिरंजीव आहे ज्ञानेश्वर, बंधू आहे गोरख, मच्छिंद्र, मोठ्या आनंदाने आणि भावनेच्या समर्पित होऊन आपल्या या दिंडीच्या वारकऱ्यांच्या सेवेला अन्नदानाचा, त्याचप्रमाणे इथं गोडवा आहे खूप छान, हे त्यांचं निश्चित ठिकाण आणि अन्नदान आहे. तर आपल्या दिंडीच्या वतीनं बागडे परिवाराला आपला श्रीफळाचा सन्मान देत आहे. आमचे गोरखदादा जे यावर्षी गेट ऑफ इंडियापासून चालत आलेले आहेत, मच्छिंद्र तुम्ही पण हात लावा, दोन बंधूचा हात या सेवेला असल्या. पुंडलिक वरदा विठ्ठल. माऊली तुम्ही पण हात लावा की, तरी हात लावा. ज्ञानेश जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज, संत शिरोमणी रोहिदास महाराज.
हे शंकर, हे पकड ना कॅमेरा.
आणि आता रिकामं ताट, पाण्याचा ग्लास घ्या आणि पाटील महाराजांकडे जाऊन संकल्प सोडा. म्हणजे आजचा हा आपला अन्नदानाचा वारकऱ्यांच्या सेवी असलेला जो मान आहे तो कायम राहील. आपलं सौभाग्य आहे की आज आपण संत रोहिदास समाज मंदिरामध्ये आमचे आता आपल्या समोर बसलेले, कृपया उभे राहा माऊली, विनायक परशुराम भगत,
पाणीचा ग्लास कुठे गेला? पाणीचा ग्लास घे ना.
जरी त्यांच्या मागे चौदा पंधरा जणांची कमिटी असली तरी पण हा खेळ नाही एकल्याचा, म्हणून मेळ जमविला. गेल्या वर्षी माझा आणि त्यांचा परिचय झाला, तेव्हापासून आम्ही एकमेकाच्या संपर्कात राहून, संभाषणामध्ये राहून आपल्याला ही जी दिंडीसाठी जागा उपलब्ध करून दिली आणि त्यांनी असं आश्वस्त केलेलं आहे की यापुढे पुढच्या वर्षी अजून यामध्ये तुम्हाला नक्कीच सुधारणा झालेली दिसेल. काही शेड असेल, काही टाईल्स लावलेले असतील तर माऊली पुन्हा एकदा आपल्या सेवेला श्रीफळाचा सन्मान. पण हा ऐका, या गावचे जावई गणेश चंद्रकांत खाडे माऊली यांनी हा स्वीकार, तसा आमच्या माऊलीचा आदेश आहे. दुपारी त्यांनी श्रीफळाचा मान घेतलेला आहे. महाराज गणेश दादा या. एक मिनिट. नाही नाही नाही, एकदा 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 येऊ दे, इकडे इकडे एक मिनिट. महाराज एक श्रीफळ देतो फक्त. हे बघा, आपल्या या आजच्या समाज मंदिराचे आपले हे तारक आहे आमचे वेळापूरचे जावई रामकृष्ण.
आयुष्यमस्तु. मम आत्मनः कृती स्मृती प्राणत फल फलप्राप्तार्थ्याम अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम धैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य सकल पीडा परिहार्था मनोस्कामना मनोरथा सिद्धार्था श्री मुंबई पंढरपूर पायी दिंडी अन्नक्षेत्रार्थ संकल्पना करते.
तुम्ही हात लावा की ओ माऊली, हात काय काय माऊली तुम्ही तरी बागडे माऊली
सर्व मंगल मंगल्ये
मांगल्ये
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी
शिवे सर्वार्थ साधिके गौरी नारायणे मना कृष्णार्पणमस्तु. आयुष्यमस्तु. शांती शांती.
हाताला हात लाव.
तुळशीला घेऊन घालायचं. केशवा माधवा गोविंद
माधवा गोविंदा गोपाळा जयित कृपाळा अच्युता वामना दशरथ नंदना कृष्णा पांडुरंगा कृष्ण हरी मनोहरी हरे पांडुरंगा रामकृष्ण.
पांडुरंगा रामकृष्ण नैवेद्य देवला नामयाचा अच्युता वामना दस
रामयाता अच्युता वामना दशरथ नंदना जयंत कृष्णा पांडुरंगा
वदन
नाम
घ्या श्री हरीचे. धन्यवाद. तिथं ते नाही रे ना, महादेवाला
मागे
पुण्यनगरी महादेवाची.
आता बोलतो ना श्लोक.
एक एकमेव महाराष्ट्रातलं म्हणजे जे जगातलं
तयार.
नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
जिथे महादेवाची मूर्ती आहे,
अरे वा,
हरिबुला पुंडलिका वरदे
अर्धनारी नटेश्वर.
अर्ध अर्ध नारी नटेश्वर,
हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ
नटेश्वर,
अर्ध नारी.
भगवान की जय.
अर्धनारी नटेश्वर म्हणजे राजीव यांची पण आहे, पार्वतीची आणि महादेवाची.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
सोलापूर जिल्ह्यात वेळापूर आहे गाव, सोलापूर जिल्ह्यात वेळापूर आहे गाव, वेळापूर गावात नांदे अर्ध अर्धनारी नटेश्वर महाराज देव, अर्धनारी नटेश्वर महाराज देवाची करुणी या सेवा.
अर्धनारी नटेश्वर.
सर्व वारकरी मंडळींनो सावकाश आणि पोटभर जेवा.
काशीचे आनंदाने
हरिबोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. आपल्या वारकऱ्यांना वाढण्याच्या खास आवर्जून मुंबईवरनं आमचे सन्मान्य आपल्या संत रोहिदास सेवा मंडळाचे अध्यक्ष गणेश चंद्रकांत खाडे माऊली,
भाऊ महाराज करणे महाराज विनय करीला श्रीफळ देतात.
विनेकर विनेकरांना नारळ द्या.
हा विनेकरी महाराज, पहिला मान विनेकऱ्याचा बागडे परिवाराच्या वतीनं आपला सर्वात पहिला सन्मान असतो विनेकऱ्याचा. खूप छान, धन्यवाद.
दोघांमध्ये एक दिले पण.
पाटील महाराज, नाही पाटील, एक पाटील महाराज. विनयकऱ्याचा सन्मान म्हणजे संपूर्ण दिंडीचा सन्मान. पण आपल्या दिंडीला एक आधार वृक्ष आहे, पाटील महाराज. आपल्या दिंडीचे सन्मान्य मार्गदर्शक, अध्यक्ष आणि आपला आधार, आपला आधार वर म्हणजे आपले पाटील महाराज.
चपाती चपाती.
विनयकर आणि पाटील महाराज या दोघांच्या सेवेमुळे आपली ही सगळी दिंडी गेट ऑफ इंडियापासून अठ्ठेचाळीस वर्ष चालू आहे.
हाफ सेंचुरी आपण.
लवकरच दोन वर्षांनी आपली पन्नासची होईल. आपण चांगला उत्तम कार्यक्रम करू त्यावेळेला. पण तरी आजपर्यंत खूप धन्यवाद, सेवा झाली. अच्छा, रामकृष्ण हरी राम.
नाही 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 नाही.
अरे पोच पोच अरे पोच
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
रामकृष्ण पोचला महाराज. आणि विनयकरी आले की सगळे आले.
तरी संस्था बघा.
अरे देवा केशवा माधवा.
तुळसवाडी.
हा तुळसवाडी
एवढं चालवत आहे.
थोरली आहे सावकाश. आणि खाडे परिवाराला विनंती आहे, प्रसाद घेतल्याशिवाय जायचं नाही. नाही पंक्तीचा मान. हा तुमच्या तुमच्या नावाची पत्रावळी आहे नानासाहेब.
तुळसवाडी तुळसवाडी तुळसवाडी.
हा द्या राम थोरल्या आईला द्या. असं काय ना, आमची छबूबाई मानाची आहे ना ती. ठीक आहे, चालतंय. आईमध्ये सगळ्या लिखी सामावून जातात. थोरली आई कुठे आहे माझी? ए माझी आई छबूबाई पवार.
पार भजी भजी.
हे बघा इथं माझी आई आली. त्या आईच्या पदराखाली सगळे आपले लेकरं, बरोबर की नाही?
झेंडे.
झेंडेकर द्या ना क्षमा. बा चालतंय आता काय नाही. मच्छिंद्र दादा दोघात एक चालतंय चालतंय चालतंय. खूप छान, धन्यवाद. मुखी घास खाता करावा विचार, कशासाठी मी हे अन्न सेवनार, माझ्या हातून घडू दे शुभक्त सेवा, म्हणूनच मिळवी शक्ती मुक्ती देवा. हरी बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. आता आपल्या सर्वांचा एक श्लोक आहे.
माय बाप भक्ती कंगन ज्याचे, सद्गुरु स्वामी पुंडलिकाचे, परब्रह्म आले उपदेश ऐसा, नमस्कार माझा श्री संत रोहिदासा. हरी बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय. संत शिरोमणी रोहिदास महाराज की जय. अरे भाई बोलो सब संतन की. हा दिला दिला दिला, त्यांचा सन्मान आमचा आहे. हा जावायला द्या आमच्या नाना साहेबांचा हा स्वीकार आहे. चला घ्या माऊली. रामकृष्ण हरी. आपल्या या वेळापूरचा हा निश्चित असा खाद्यपदार्थ आहे. काय त्याचं नाव? हा शिकरण.